गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची.
जय सियाराम मंडळी, मी प्रणिता जोशी आपले सहर्ष स्वागत करत आहे. वसुंधरा पायीदिंडी 2025 जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या पूर्व विदर्भपीठ नागपूर येथून दिनांक 11 सप्टेंबर 2025. आज तारीख आहे 20 सप्टेंबर 2025, वार शनिवार. आज दिंडीचा सलग 10वा दिवस. या दिंडीच्या दुसऱ्या सत्रामध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेतून साकारलेली ही वसुंधरा पायीदिंडी म्हणजे भक्ती, अध्यात्म आणि पर्यावरणाविषयी जनजागृती याचा सुरेख संगम होय. पर्यावरणावरील भीषण संकट जसे की वायू प्रदूषण, जल प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग याविषयी जनमानसात जागृती करत पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत ही पायीदिंडी निघाली आहे श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने. तसेच या दिंडीचे दुसरे प्रयोजन म्हणजे आपल्या लाडक्या परमश्रद्धेय रामानंदाचार्यजींचा जन्मोत्सव आहे. चला तर मंडळी, या दिंडीच्या दुसऱ्या सत्रामध्ये आपण उत्साहाने सहभागी होऊया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी.
दुपारच्या रुचकर महाप्रसादाचा आस्वाद घेऊन अल्पशा विश्रांतीनंतर ही वसुंधरा पायीदिंडी पुढील प्रवासासाठी सज्ज झाली. विविध रंगी फुलांची आकर्षक सजावट असणाऱ्या भव्य रथामध्ये परमश्रद्धेय रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुका पुन्हा विराजित करण्यात आल्या. श्री गजानन महाराज मंदिर, आंबोडा, तालुका महागाव येथून ही पायीदिंडी गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी या, नाणीजवासी नाथ महंता तूच योगीराया हा अखंडपणे गजर करत अतिशय उत्साहाने पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
नद्या, नाले, समुद्र, वृक्ष, वेली, समृद्ध वनश्रीने नटलेले हे डोंगर, असंख्य पक्षी, प्राणी यांचा समावेश असलेला हा निसर्ग किती सुंदर आहे. प्राण्यांमध्ये मनुष्यप्राणी हा देखील निसर्गाचाच एक भाग आहे. निसर्ग मानवाला जगवतो, त्याचे पालनपोषण करतो. निसर्ग मानवाच्या अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा पूर्ण करतो. निसर्ग मानवाच्या गरजाच पूर्ण करू शकतो, परंतु मानवाचे हाव, लोभ पूर्ण करू शकत नाही. नेमके पर्यावरणाच्या बाबतीत हेच तर घडले. माणूस आपल्या हव्यासापोटी निसर्गावर आक्रमण करू लागला. विकासाच्या नावावर बेसुमार जंगलतोड, रस्ते रुंदीकरणाच्या नावाखाली पर्वतालाही दुभंगून टाकणारा मानव, तर कधी भूगर्भातील अनमोल खनिज साठे मिळवण्यासाठी धरणी मातेला खोलवर खोदणारा मानव.
कारखान्यातील अत्यंत अत्यंत घातक विषारी रसायने नद्यांमध्ये सोडून जलप्रदूषण करणारा मानव, तर कधी वाहनांच्या अमर्यादित वापराने हवेत विषारी वायू सोडून वायुप्रदूषण करणाराही मानवच. खरे पाहता मानव ही निसर्गाची सर्वश्रेष्ठ कलाकृती. त्यानेच आपल्या आईला, या वसुंधरेलाच नष्ट करण्याचा जणू चंगच बांधलाय. हे कुठेतरी थांबायला हवे, नाहीतर आपली भावी पिढी कशी बरं जगू शकेल? आणि म्हणूनच भविष्यातील हे संभाव्य धोके जाणून जगद्गुरु रामानंदाचार्यजींनी या वसुंधरा पायी दिंडीच्या माध्यमातून संपूर्ण मानवजातीला पर्यावरण जतन व संवर्धनाचा मौलिक संदेश देऊन जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहेत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
Jagadguru रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरक संकल्पनेतून अनेक उपक्रम राबवले जातात, जसे सामाजिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम, वैद्यकीय उपक्रम. वसुंधरा पायीदिंडी हा देखील आध्यात्मिक तसेच सामाजिक उपक्रमांपैकीच एक होय. खरे तर या पायदिंडीला रामानंदाचार्यजींनी दिलेल्या वैशिष्ट्यपूर्ण नावातच या पायदिंडीच्या उद्देशाची सार्थकता दिसून येते. वसुंधरा म्हणजे पृथ्वी.
जी एकमेव जीवसृष्टीसाठी अनुकूल आहे. या पृथ्वीचे, पर्यावरणाचे, पर्यायाने संपूर्ण जीवसृष्टीचे संरक्षण तसेच संवर्धनाचा दिव्य संदेश देणारी अशी ही आगळीवेगळी वसुंधरा पायीदिंडी.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
वृक्ष पर्यावरणाचा आधार आहेत. वृक्ष म्हणजेच झाडे, जी आपल्याला फळे, फुले, औषधी व सावली देतात. अनेक पक्षी प्राण्यांचा निवारा वृक्ष असतात. वृक्षांना निसर्गाची फुफ्फुसे म्हटली तर वावगे ठरणार नाही, कारण हवेतील कार्बन डायऑक्साईड वायू शोषून प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन हवेत सोडतात, ज्या प्राणवायूवर सर्व सजीव जगतात. आज वैश्विक उष्मावृद्धी म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंगवरील एकमेव रामबाण उपाय म्हणजेच वृक्षारोपण होय. याचेच महत्त्व जाणून आज दिनांक 20 सप्टेंबर 2025 पायीदिंडीच्या दुसऱ्या सत्रात नाश्त्याच्या ठिकाणी तहसील कार्यालय महागाव, जिल्हा यवतमाळ येथे दोन वृक्षारोपण संपन्न झाले. हे वृक्षारोपण ज्या मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले त्यांची नावे आहेत श्री अभय मस्के, तहसीलदार साहेब, महागाव, जिल्हा यवतमाळ व श्री धनराज निळे साहेब, ठाणेदार, पोलीस स्टेशन महागाव, जिल्हा यवतमाळ. या वृक्षारोपणाच्या वेळी शहरातील अनेक प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
पर्यावरणाची करू रक्षा, मग पृथ्वीची होईल सुरक्षा. तसेच एक पेड माँ के नाम. आपण जे अतिशय महान कार्य हे चालू केलेलं आहे आणि आपण जी आज तिसऱ्या वर्षीची दिंडी, पायीदिंडी, पर्यावरणाचा असमतोल राखण्याकरिता वृक्षारोपण करा आणि जे आपण लाखो रुपयाने विकत घेणारं ऑक्सिजन आहे ते फ्रीमध्ये मिळालं पाहिजे. याकरिता जे समाजसेवेचा विडा उचलून आपण ramanandacharya narendracharyaji यांच्या आशीर्वादाने, प्रेरणेने हे जी पायीदिंडी काढलेली आहे, त्या पायी दिंडीचं महागाव शहरामध्ये आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
मजल दर मजल करत पायीदिंडी तहसील कार्यालय महागाव येथे पोहोचली. या ठिकाणी सायंकाळच्या अल्पोपहाराचा यात्रिकींसह सर्वांनीच आस्वाद घेतला. अल्पोपहाराचे अन्नदाते श्रीधर कवडूजी लादी हे होते. या ठिकाणी रामानंद संप्रदायाच्या वैदिक पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते परमश्रद्धेय रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पंचोपचारे पूजन झाले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
निसर्ग आपल्याला हवा, पाणी, अन्न आणि ऊर्जा अशा जीवनावश्यक गोष्टी पुरवतो. या निसर्गावरच आपले अस्तित्व अवलंबून आहे. परंतु मानवी लोभामुळे जंगलतोड, प्रदूषण, औद्योगिकरण आणि नैसर्गिक संसाधनाचा अतिवापर यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे.
पर्यावरण संवर्धन म्हणजे निसर्गातील संसाधनांचा योग्य वापर, प्रदूषण नियंत्रण, वृक्षारोपण, जलसंधारण आणि जैवविविधतेचे रक्षण करणे होय. प्रत्येक नागरिकाने पर्यावरण स्वच्छ ठेवणे, प्लॅस्टिकचा वापर कमी करणे, पाणी व वीज वाचवणे तसेच सार्वजनिक ठिकाणी कचरा न टाकणे हे आपले आद्य कर्तव्य समजले पाहिजे. आज आपण जतन केलेल्या पर्यावरणाचा उद्या आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी जीवनाचा आधार ठरेल. त्यामुळे पर्यावरण संवर्धन प्रत्येकाची जबाबदारी आहे.
नरेंद्र स्वामी जय जय तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी नरेंद्र स्वामी.
सायंकाळच्या मंगलसमयी वसुंधरा पायी दिंडीचे आगमन सतीश मंगल कार्यालय महागाव येथे झाले. ठिकठिकाणी सुरेख रंगीत रांगोळ्या काढण्यात आल्या. परमश्रद्धेय रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांचे ढोल ताशाच्या गजरात प्रवेशद्वारी स्वागत झाले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
वेदमंत्र घोषात सुवासिनींनी जगद्गुरु श्रींच्या पादुकांचे औक्षण केले. त्यानंतर फुलांची सुंदर आरास केलेल्या नियोजित स्थानी रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांचे वेदशास्त्र संपन्न गुरुजींच्या वैदिक मंत्रोच्चाराने षोडशोपचारे पूजन संपन्न झाले. त्यानंतर सांजारती झाली. संध्यासमयीचे पूजन, समईचा मंद प्रकाश, धूपदीपांचा सुवास, नामगजराचा जयघोष, एकूणच भक्तीचा हा अलौकिक सोहळा डोळ्यांचे पारणे फेडणारा होता.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
मुक्कामाच्या ठिकाणी महाप्रसादाचे उत्तम आयोजन करण्यात आले. दिंडीत पायी चालून थकलेल्या यात्रिकींच्या मुखात गरमागरम सुग्रास प्रसाद पडावा यासाठी प्रत्येक भाविकांची लगबग सुरू होती. आज सायंकाळच्या महाप्रसादाचे अन्नदाते माधुरी मोहन मते या होत्या. तसेच मिष्ठान्नाचे दाते मनीषा मुनेश्वर भोयर या होत्या. या अन्नदात्यांकडून अन्नदानाचे महत्पुण्यकर्म पार पडले. यात्रिकींनी तसेच सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. मुक्कामाच्या या ठिकाणी थोड्याच वेळात शेजारती होईल आणि सर्व यात्रिकी इथेच रात्रीची विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया. भेटूया उद्याच्या सत्रात. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.